अकोले गुंजेगाव कंदलगाव किंवा माझ्या गावातील पलीकडे राहणारे रहिवासी तुम्ही आजच्या एक दिवस थांबा फुलाचं पाणी कमी झालं म्हणून फुलावरून ये जा करू नका आज जवळजवळ आपल्या गावामध्ये एक पंधरा दिवस झालं महापुरानं प्रचंड असं नुकसान केलेलं आपल्या गावाचं टोटल आपल्या गावातील जनता त्रस्त आहे भयभीत आहे सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनी आपल्याला प्रत्येक त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आपल्याला आधार देण्याचं काम केलं आहे खरोखर मी त्या सर्व सामाजिक संघटनाचे व माझ्या गावातील जे जे स्वयंसेवक होते सर्वांचे मी गावाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन मानतो व गावाचं प्रचंड मोठं नुकसान करून आज तुम्ही पाहू शकताय महापुराचं पाणी ओसरलेलं आहे परंतु ही माझ्या शेतकऱ्याचं नुकसान ऊस आहे इकडं तारा पडलेले आहेत डांबा पडलेले आहेत पण मी पलीकडल्या शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो अकोले गुंजेगाव कंदलगाव किंवा माझ्या गावातील पलीकडे राहणारे रहिवाशी तुम्ही आजच्या एक दिवस थांबा फुलाचं पाणी कमी झालं म्हणून फुलावरनं ये जा करू नका गुडघ्यावडं पाणी पुलावर आहे परंतु पाण्याचा स्पीड जास्त आहे आपला संपर्क मान्य आहे पंधरा दिवसाला पूल बंद आहे माझी कळकळीची विनंती आहे गावातील ग्रामस्थांनी पलीकडे जाऊ नये पलीकडल्याने इकडं येऊन का तर गुडघ्यावडा म्हणून यायला जाचाल थोडा धोका होईल पाण्याला स्पीड जास्त आहे प्रत्येकाचं आपल्याला नुसकान झालेलं आहे खरोखर जाईल न भरून निघण्यासारखं नुसकान आहे आई यल्लामाचार्यांनी प्रार्थना करतो माझ्या गावाला माझ्या शेतकऱ्याला देवीच्या माध्यमात देवी बळ द्यावं व या दुःखातून लवकरात लवकर बाहेर निघून सरकारच्या माध्यमातून माझ्या गावाला जास्तीत जास्त निधी मिळून आनंदाची दिवाळी साजरी व्हावी व सर्वांनी संयम बाळगून आज फुलावर तेवढे येऊ नका एवढंच ये सांगतो धन्यवाद शेळकीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान टू एच के प्रीमियर लक्झेरियस फ्लॅट्स संपर्क मोहन सचदेव मोबाईल नाईन एट सेव्हन नितेश सचदेव मोबाईल डबल एट डबल एट डबल झिरो डबल सिक्स नाईन टू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स लॉर्ड्स डेव्हलपर्स पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी प्लॉट नंबर चार आणि पाच महेश थोबडे नगर शेळगी सोलापूर